हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी नवीन असतील आणि त्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. छान अशी झाडांची फुलं मी आणलेली आहेत आणि आता देवपूजा करणार आहे. आणि खूप छान वाटतंय की आपल्या म्हणजे मी लावलेले जे गॅलरीमध्ये झाडं आहेत आणि त्यांना फुलं आली आणि मला ते स्वामींना वगैरे म्हणजे देवपूजा जी करते मी तिथं मी वापरू शकते. जास्वंद पण आहे, खूप छान मोगरा आहे, गुलाब आहे. छान वाटतंय मला, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. चला तर मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. आज पार्सल पण येणार आहे दुपारी, तर मी ते पार्सल काय येणार आहे त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करत जा. आणि चला तर मग मी आता देवपूजा करते आणि दुपारी काय पार्सल येणार आहे तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. बघा, छान असं गुलाब आहे, जास्वंद आहे आणि मोगरा पण आहे. <laughs> अशी दोन गुलाबाची फुलं आहेत, तर खूप छान वाटतंय. <laughs> चला तर मी देवपूजा करते.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. कोट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. बिंदुरूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरे भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. कोट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मसुधाकारा. उकार जय मृतवर्णे रक्षसे अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. कोट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मसुधाकारा. उकार जे मृतवर्ण रक्षिसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. लीन करीसी अक्त रक्तवर्ण तू सकल जगंकारा. अनन्य शरणागत तहसाया तव पती दे थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनी दाविल घटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनी या तोडिले भवया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशले स्वामी कहा है अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुन भोले धन्य स्वामी वर्या रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणीसे मनीचे सर्व समर्था विनो किती भवहरा रे, इतके देई then दयाळू नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
हे बघा, छान अशी माझी आरती वगैरे झाली आणि खूप छान वाटलं. आज सगळे फुलं वगैरे मला देवाला ठेवता आले आणि माझी खूप छान अशी आरती वगैरे झाली. रोज अशीच आरतीवर 3 अध्याय वगैरे वाचत असते मी स्वामींचे आणि एक माळ जप करत असते आणि खूप छान वाटतं माझ्या मनाला की आणि ती सेवा केल्यानंतर खूपच छान वाटतं. आणि हे बघा, अंशच्या
बस आहे, बस आहे, मिष्टी बस आहे.
स्कूलला आता सुट्ट्या लागणार आहेत, म्हणजे आजपासून सुट्ट्याच लागल्या. तर त्यांचं चाललं होतं बाय बाय वगैरे करणं. स्कूलला रोजच करतात, पण मी काही त्यांचे व्हिडिओ वगैरे काढले होते, कारण हा त्याचा नर्सरीतला शेवटचा दिवस होता आणि आता तो जाईल ज्युनियर KGला. किती लवकर अंश मोठा झाला. तर मी त्यांचे काही व्हिडिओ वगैरे काढत होते, त्यांचे डान्स वगैरे काढत होते आणि तुम्ही बघितलंच असेल मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी त्याचा असा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर खूप छान वाटलं, कारण हे त्याचे खूपच छान असे फ्रेंड होते आणि तो काही आता दुसऱ्या स्कूलमध्ये पण जातील तर तो त्यांना मिसही करेल तेवढंच. आणि खूप छान वाटलं हा शेवटचा दिवस. आणि त्याचा बघा डान्स चालला होता, कोणतं पण गाणं लावा, कोणत्याही गाण्यावरती कोणतीही पोज देऊन लगेच डान्स सुरू करतो. तर आमचे व्हिडिओ आवडल्यास तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा.
मिष्टी अंश इकडे बघा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर बघा मी मिशोवरून काय पार्सल मागवलेलं आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर काय आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, मिशोवरून असं पार्सल आलेलं आहे आणि मीच मागवलं होतं. आता 8 दिवस झाले असतील. आणि काय मागवलं आहे म्हटलं हे तुमच्यासोबत शेअर करावं की मी काय मागवलं आहे. चला मग मी तुम्हाला दाखवते ओपन करून की काय आहे त्या पॉकेटमध्ये. हे बघा, हे असं पार्सल आहे, त्याला मी कट करते. माझ्यासारखे तुम्ही पण असताल एक्सायटेड. ये काय आहे तर बघा, हे जे आहे तर ह्या बॅग आहेत साडी ठेवायच्या, आपल्या साडी वगैरे घड्या घालून ठेवायच्या. खूप छान आहेत. मी आपल्या अशाच ऑफरमध्ये बघत होते आणि 149 रुपयाला आहे, म्हणजे 149 रुपयाला होते आणि खूप छान होते. 12 पॉकेट होते त्यामध्ये, म्हणजे 12 बॅग्स होते त्यामध्ये.
आणि 149 रुपयाला मला भेटलेत ऑफरमध्ये. खूप छान आहेत साड्या ठेवण्यासाठी. हे बघा, अशा साड्या ठेवू शकतो आपण ह्यामध्ये अशा. तर ह्या 12 क्वांटिटीमध्ये आहेत. 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12मध्ये आहेत. तर हे बघा, अशा 12 आहेत, एक डझन. तर मी ह्या मागवल्या आहेत माझ्या साड्या ठेवायला, कारण साड्या आपण अशाच घड्या घालून ठेवतो आणि एकावर एक एकावर एक मांडत जातो. पण त्यामध्ये कसं होतं की काही साड्या आतमध्ये जातात, काही साड्या अशा बाहेरच राहतात. मग आपल्याला ज्यावेळेस लागतात त्यावेळेस मग ते सापडतही नाही. आता बघा, ह्याच्यावरती मॅचिंग मी साडीमध्येच साडी साईडला परकरही ठेवू शकते, ब्लाऊज पण ठेवू शकते. म्हणून मी अशा साड्या मागवल्या आहेत आणि खूप छान मला वाटलं. मला असंच मी मिशोवरती चेक करत होते आणि चेक करताना ती असं लिंक माझ्यासमोर आली आणि मग मी पाहिल्यानंतर म्हटलं खूप छान वाटली मला. म्हटलं आपण मागवावी, आपल्या साड्या ह्यामध्ये ठेवूयात, म्हणून मी ह्या अशा बॅग्स मागवलेल्या आहेत. तर खूप छान वाटल्या मला. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. छोटासा छोटासा मिनी ब्लॉग, छोटा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा की ह्या बॅग्स तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्हाला जरी हवे असतील तरी मला मेसेज करा, मी लिंक तुम्हाला कमेंटमध्ये देईल आणि तुम्ही पण ऑर्डर करू शकता. खूप छान बॅग आहेत, साड्या ह्यामध्ये ठेवू शकता. आता मी हे बघणार आहेत माझे किती साड्या ह्यामध्ये बसत आहेत, नाहीतर मी पुन्हा एकदा मागववीन, कारण नाही जर बसल्या, भरपूर साड्या आहेत. पहिली एक बॅग आहे मोठीवाली, त्यामध्ये पण भरपूर ठेवलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये किती बसतात बघूयात आणि कसे वाटतात. चला तर मग कसं वाटलं माझं छोटंसं पार्सल <laughs> कमेंटमध्ये नक्की सांगा. कसा वाटला माझा व्हिडिओ. Bye bye.